हाय फ्रेंड्स, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या कोकणामध्ये तसंच कोकणातील प्रत्येक गावामध्ये माघी गणेश उत्सव म्हणजे माघी गणेश जयंती उत्सव साजरा होत आहे. तर आम्ही आज आलेलो आहोत ते कुवेशी या गावामध्ये. कुवेशी गावातील बहिरेवाडी या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. तर इथे देखील माघी गणेश जयंती उत्सव साजरा केला जातो. तर आपण आता त्या ठिकाणी निघालो आहोत. तर आपल्यासमोर एक मंडप तयार केलेला दिसते, तसंच रोषणाई देखील केलेली दिसते. आता दुपारचे जवळजवळ 3:30-4 वाजलेले असावेत. तर आपण पाहताय रस्त्यावर रांगोळी देखील खूप छान काढलेली आहे. आज आहे गणेश जयंती उत्सवाचा हा पाचवा दिवस आहे. तर पाहताय आपण खूप चांगली सजावट केलेली आहे. तसं इथे मंडप पाहत आहे, त्या मंडपामध्ये गणेश जयंतीनिमित्त जो उत्सव साजरा केला जात आहे तिथे गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. सर्वप्रथम आपण श्री बाप्पाचं दर्शन घेऊया. तसंच आपण आता इथे बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहोत. तसंच इथे मंडपामध्ये आपण पाहत आहात महिला मंडळींचे इथे आता हळदी कुंकू समारंभ चालू आहे. इथे गावातील सर्व महिला जमा झालेल्या आहेत आणि ते हळदी कुंकू समारंभ चालू आहे. तर आपण इथे पाहत आहे तिथे हळदी कुंकू समारंभ देखील चालू आहे. आणि तसंच इथे आता हे सगळे भालवली गावातील सर्व महिला मंडळी देखील आलेले आहेत. इकडे बघा जरा भालवली गाव. तिथे गावातील प्रमुख मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण इथे जे गणेश जयंती उत्सव साजरा केला जातो त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. सांगा काका.
सन 2013पासून आम्ही माघी गणपती उत्सव साजरा करतो आहे. आम्हाला गावातून सर्वांचं सहकार्य असतं. आरत्या, भजनं, महाप्रसाद आणि गणपतीची मिरवणूक वगैरे आम्ही सर्व व्यवस्थित सर्व बालगोपाळ आम्ही सर्व कार्यकर्ते ओम साई मित्र मंडळातर्फे आम्ही कार्यक्रम चालू करतो.
आणि साधारण किती वर्ष आहे हा?
हे साधारण 11 वर्ष आहे.
11 वर्ष तुम्ही साजरा करतात.
साजरा करतो.
हां. तसंच ही मूर्ती तुम्ही कुठून आणता? ही मूर्ती आता कोणाकडची आहे?
ही मूर्ती आम्ही या वर्षी शिरशेकर बुवा, संतोष शिरशेकर
हां हां
शिरशेतून आणलेली आहे.
हां हां हां
नाही तर दरवर्षी आम्ही आमच्या कुवेशीतून लिंगायत मंडळींकडून आणतो.
हां हां
यंदा ते आजारी असल्यामुळे आम्ही तिकडून आणली आहे.
हां हां. बरं, मूर्तीदाता असतात की तुमच्या मंडळाकडूनच मूर्ती?
मूर्तीदाता असतात.
मूर्तीदाता असतात.
हां, एकच मूर्तीदाता सलग 7 वर्ष आम्हाला देतोय आणि एका मूर्तीदात्याने 3 वर्ष सलग दिले.
बरोबर. हां हां. अच्छा, म्हणजे आता शिरसे का तुम्ही म्हणताय ते
नाही, हे
नाही नाही, दुसरं नाट्यातले.
नाट्यातले?
परेश पुरुषोत्तम लकडे नाटे हे आम्हाला दरवर्षी मूर्ती देतात आणि त्यांचं आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य असतं.
हां हां हां. अच्छा. हां. तर गावातील तुम्ही आता किती वाडी मिळून तुम्ही हा जो गणेश जयंती कार्यक्रम?
हा उत्सव आमचा अखिल बहिरेवाडी म्हणून आहे, पण आम्ही तसं ठेवलं ना, आम्ही कुवेशीचा राजा म्हणून आमच्या गणपतीचं नाव आहे कुवेशीचा राजा, असं आमच्या गणपतीचं नाव आहे ना.
हां हां.
हा आम्ही कुवेशी म्हणजे अखिल कुवेशी म्हणूनच आम्ही सर्व आम्ही कार्यक्रम पार करतो.
अच्छा.
जरी आमचा बहिरेवाडीचं असलं तरी सर्वांचं सहकार्य असतं आम्हाला कुवेशी गावातून.
हां हां. खूप छान माहिती दिलात, धन्यवाद.
Thank you.
तर इथे भालोली गावातील आमचे अमोलदादा नार्वेकर आलेले आहेत. ते इथले प्रतिष्ठित नागरिक आहेत भालोली गावातील. तर दादा, तुम्हाला कसं वाटतं इकडे आल्या येऊन गणेश जयंतीबद्दल?
यावर्षी प्रथमच आलो इथे. म्हणजे आमच्या इथल्या मायरोशनी इथल्या आहेत.
हां
त्यांच्या निमित्तानं आमची मंडळी सर्व महिला मंडळ आमच्या इथे पण एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि त्या योगायोगानं दरवर्षी ती लोकं येत असतात.
हां. अच्छा.
यावर्षी आपण म्हणाली जाऊया, त्या निमित्तानं आलो.
हं, हं.
पण फार एक डेकोरेशन सुंदर केलेलं, एक वातावरण निर्मिती मस्त वाटते.
हां हां.
आणखीन ऐकून माहिती होतं या लोकांची एकजूट वगैरे फार, कारण इथले लोक येतात दरवर्षी आमच्या इथले, तेव्हा या लोकांबद्दल ऐकून आहे.
अच्छा.
तर हे बघितल्यानंतर एक नयनरम्य असं चित्र समोर आहे उभं, डेकोरेशन आणि स्त्रींची मूर्ती, एक फार वाटलं, चांगलं वाटलं एक.
हां. अच्छा. धन्यवाद. भालोली गावामध्ये होतो त्यावेळेला मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे नार्वेकर साहेबांनी. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
तसे ते गावातील मुलं देखील आहेत. तुम्हाला काय वाटतं गणेश जयंतीनिमित्त, कसं वाटतं?
भरपूर छान वाटतं आम्हाला. आमच्या गावात असा एक कार्यक्रम होतो एक चांगला का सतीश काकामुळे भरपूर का आमच्या गावात कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे आम्हाला पण थोडं थोडं चांगलं वाटतं.
अच्छा. आता गेले 4 दिवस झाले, आता 5वा दिवस आहे ना हा?
हो.
तर दरवर्षी काय ते रात्री, प्रत्येक रात्री काही वेगवेगळा कार्यक्रम असणार?
हा, आमच्या इथं पण दरवेळी काय ना काय होतं वेगळा वेगळा कार्यक्रम.
हां
आज बुवांचा कार्यक्रम आहे, शिरशेकर बुवा संतोष सिंगल बरे.
आज डबल म्हणजे असं भजन आहे की या तुम्ही पण असं एन्जॉय करायला.
हां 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 हां. संतोष शिरशेकर साहेब बुवांचं आहे.
हां.
हो हो, खरं खूप असे प्रसिद्ध बुवा आहेत ते आपल्या कोकणातील. तुम्हाला काय वाटतं?
मला खूप छान वाटतं.
ते मुंबईला असता की गावीच असता? गावीच असता. बरं, ते मुंबईकडे कोण मंडळी आलेले आहे? तुम्ही गावातील सगळे मंडळी उत्सव साजरा करता, खरोखरच खूप चांगली गोष्ट आहे. खूप छान माहिती दिलात, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे धन्यवाद. तसंच आपण पाहता येथे खूप चांगल्या प्रकारे हा जो रस्ता आहे गावातील आणि रस्त्याच्या बाजूलाच इथे सुंदर असा मंडप तयार करून गणेश जयंती उत्सव साजरा केला जात आहे आणि इथे बाजूला देखील साई मंदिर आहे. आपण श्री साईबाबांचं दर्शन घेणार आहोत.
हे आमची 75 वर्षाची आजीबाई आहे.
हां, इथे आजीबाई देखील आहेत, 75 वर्षाचे आजीबाई. आजीबाई, तुम्हाला काय वाटतं अनुभव? तुम्ही आता 10 वर्ष तुम्ही गावातच आहात, इथे 10 वर्ष इथे उत्सव साजरा होत आहे, 11 वर्ष चालू आहे, तर तुम्हाला कसं वाटतं इकडे?
गणपती कसं समाधान वाटतं.
समाधान वाटतं ना? हां, आणि गणेश चतुर्थीला तर मजा येतेच आपल्या कोकणामध्ये देखील. मागे गणेश जयंती उत्सव देखील आपल्या आता कोकणामध्ये साजरे व्हायला लागलेले आहेत प्रत्येक गावागावी. तर खूप चांगलं वातावरण निर्मिती पण होते आणि एक गावाची एकजूट पण होते त्या निमित्ताने खरंच. बरं, आपण आता साई मंदिर आहे, त्या साई मंदिराचं पण दर्शन घेऊया. चल ओमकार, माझ्यासोबत ओमकार आहे, विघ्नेश आहे. तर आपण आता आलेलो आहोत ते साई मंदिरामध्ये आलेलो आहोत. साईबाबांची खूप सुरेख मूर्ती आपल्याला पाहायला मिळते या कुवेशी गावामध्ये. आपण आता आलो ते फेब्रुवारी महिन्यामध्ये आलो आहोत. पावसाळ्यातून तर इकडे खरोखर पूर्ण संपूर्ण हिरवळ झालेली असते, कारण कोकण भाग आहे हा आपला. तर आताच आपण श्री साईबाबांचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता पुन्हा आपण निघालो आहोत ते तिथे मंडपाकडे. तर इथे काका आहेत आणि साऊंड सिस्टीम वाले, म्हणजे मला आताच माहिती भेटली की ते जवळ अविरत तिथे सेवा देत आहेत मंडपाचा गणेश जयंतीला. तर त्यांच्याकडून आपण थोडं दोन शब्द ऐकून घेऊया.
बोलू.
हां,
काय गणेश माजी गणेश उत्सव अखिल बहिरेवाडीमध्ये करतात. मला उत्सुकते बोलवतात. दरवर्षी मी येतो या ठिकाणी आणि गणपतीच्या उत्सवासाठी मी नेहमी हजरच असतो. असं माझं हे डेकोरेशन किंवा स्पीकरचं सामान आहे आणि मी सगळीकडे तसं काम करतो. बस.
बरं, खूप धन्यवाद. हे काय आणखीन 2-3 दिवसांनी 22 तारखेला इथे जैतापूरला प्रीमियर लीग आहे, तिथे देखील माझा लाईव्ह आहे. तर आवर्जून या आणि आवर्जून पहा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आता इथे गणेश जयंती उत्सव पाहिलात, खूप बरं वाटलं. आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तसंच कमेंट्स करून सांगा कसं वाटलं आपल्याला व्हिडिओ. आणि मी आता इथे व्हिडिओ संपवत आहे, थांबवत आहे. धन्यवाद.